New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
रिझर्व्ह बँकेच्या नियमाचे उल्लंघन करून कर्ज देणाऱ्या व वसुली करणाऱ्या मायक्रो फायनान्स कंपन्यांवर कडक कारवाई करावी, यासह विविध मागण्यांसाठी छत्रपती शासन महिला आघाडीच्या वतीनं प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी सहभागी महिलांनी जोरदार घोषणाबाजी करत शंखध्वनी केला. तसेच प्रांत कार्यालयासमोर देखील ठिय्या मारला. दोन हजार एकोणीस पासून बेकायदेशीर काम करणाऱ्या मायक्रो फायनान्स कंपन्यांवर कारवाई व्हावी म्हणून छत्रपती शासन महिला आघाडीच्या वतीने अनेक आंदोलने केली आहेत. या उग्र आंदोलनाची दखल घेत तत्कालीन जिल्हाधिकारी दौलत देसाई यांनी जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था कोल्हापूर व जिल्हा अग्रणी बँका व्यवस्थापक बँक ऑफ इंडिया कोल्हापूर यांची द्विस्तरीय चौकशी समिती नेमली. या समितीने चौकशी पूर्ण करून पुढील कार्यवाहीसाठी अहवाल जिल्हाधिकारी यांच्याकडे अठरा मार्च दोन हजार एकवीस रोजी सादर केला. यात सत्तेचाळीस वित्तीय कंपन्या बेकायदेशीर काम करीत असल्याचं आढळून आलं. याची दखल घेत तत्कालीन जिल्हाधिकारी देसाई यांनी दहा जून दोन हजार एकवीस रोजी अप्पर मुख्य सचिव वित्त विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडे उचित कार्यवाही करण्याबाबत लेखी पत्र दिले आहे. मात्र याबाबत अद्यापही कोणती कार्यवाही झाली नाही. सध्या अनेक गोरगरीब महिला व पुरुष मायक्रो फायनान्सच्या जाळ्यात अडकले आहेत. मायक्रो फायनान्सकडून अनेक महिलांची अनधिकृतपणे एजंट म्हणून तोंडी नेमणूक करून भागातील विविध महिलांना कर्ज दिले जाते. या कर्ज वाटपावेळी एजंट महिला कर्जदार महिलांकडून कमिशन घेतात व कोणतेही वसुलीचे अधिकार नसतानाही या कर्जाची वसुलीही करतात. वसुलीसाठी कर्जदार महिलेस दमदाटी करणे, अश्लील शिवीगाळ करणे, अपमानित करणे, वेळप्रसंगी मारहाण करणे अशा प्रकारे महिलांची आर्थिक व शारीरिक पिळवणूक राजरोसपणे सुरू असून परिसरामध्ये सावकारकी फोफावली आहे. या पार्श्वभूमीवर छत्रपती शासन महिला आघाडीच्या वतीने मोर्चाद्वारे या मागण्यांकडे लक्ष वेधले आहे. अध्यक्षा दिव्या मगदूम यांच्या नेतृत्वाखाली मोर्चाची सुरुवात महात्मा गांधी चौक येथून झाली. मुख्य रस्त्यावरून मोर्चा प्रांत कार्यालयावर येऊन धडकला. प्रांत कार्यालयावर मोर्चा आल्यानंतर जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यात लाडकी बहीण होऊन फायदा काय, रोज मरते माझी माय यासह विविध घोषणांचा समावेश होता. यावेळी सरकार आणि लोकप्रतिनिधी यांच्या नावे शंखध्वनी करत निषेध नोंदवला. मोर्चात मोठ्या संख्येने महिला सहभागी झाल्या होत्या.
आज गेली सहा वर्ष झालं छत्रपती शासन वेळोवेळी रस्त्यावरती आंदोलन करत आहे. दोन हजार बावीसला आपले कलेक्टर सौ श्री दौलत देसाई साहेब यांनी एकूण सत्तेचाळीस मायक्रोफायनान्स बेकायदेशीर आहे असा अहवाल दिलेला आहे, पण त्याच्यावरती आज तगायत कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही. याचाच अर्थ काय, कुणीतरी त्यांचा बाप आहे हे असं आम्हाला वाटतं. दुसरी गोष्ट काय, दारू विकायला परमिशन नाही त्यांच्यावरती कारवाई केली जाते, जुगार खेळायला परमिशन नाही त्यांच्यावरती कारवाई केली जाते, पण इथं एकूण सत्तेचाळीस मायक्रोफायनान्स बेकायदेशीर आहेत, पण त्यांच्यावरती कारवाई करायला कुठल्याही पद्धतीनं सरकारही तयार नाही, आमदार खासदारही तयार नाही आणि प्रशासनही तयार नाही. मतं मात्र मागायला सगळ्यात पुढं, आता लोकसभा गेली, आता विधानसभा आलेले सगळी येणार, पण गेली इचलकरंजीचा विचार केला तर एका महिन्यामध्ये दोन लोकांनी आत्महत्या केली, म्हणजे दोन कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत, अजून अनेक कुटुंब उद्ध्वस्त होण्याच्या तयारीत आहेत. दुसरी गोष्ट, दोन महिन्याच्या माग शिवाजीनगर पोलीस स्टेशनला काही गुन्हे नोंद आहेत, पत्रकार बंधूंना ते माहीत नाही, आम्ही ते उलगडा केला नाही, पण पिठासारखा गुन्हा आम्ही नोंद केलेला आहे. कारण मायक्रोफायनान्सच्या नादानं महिलांना चुकीच्या पद्धतीनं म्हणजेच वाम मार्गाला लावलेल्या काही महिला एजंट आहेत, तर यांच्यावरती सुद्धा कारवाई करण्यात यावी, याच्यासाठी आम्ही वेळोवेळी पोलीस स्टेशन केलेलं आहे, पण आज तागायत त्यांना सुद्धा कुठलाही अटकाव किंवा काही कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही. याचाच अर्थ प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, सरकार असेल, आमदार खासदार असेल, या लोकांना महिलांचं काही देणं घेणं नाही, फक्त लाडकी योजना ही नावाला केलेली आहे. एकच दिशा आहे, जे काय बेकायदेशीर आहेत एकूण सत्तेचाळीस मायक्रोफायनान्स जे काय दौलत देसाई साहेब यांनी दिलेले आहेत त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्याचा आदेश आपल्या तस प्रांत मॅडमनी आम्हाला द्यावा. नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, त्यांनाही जाऊ देणार नाही, आम्हीही जाणार नाही.